जय श्रीकृष्णा सर्वांना. तर परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सध्या मी बनवत आहे ताकाची कढी. तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत यासाठी शेअर करते कारण कुठे कुठे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ताकाची कढी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण आमच्या इथे ताकाची कढी कशी करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रदेशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे आता माझ्या मम्मीच्या आजोळी म्हणजे पाडोळीला माझ्या मम्मीची मामी म्हणजे माझी आजी, तर ती ताकाची कढी ना फक्त ताकाला साधी फोडणी देऊन करते. मग मम्मीने मला एकदा सांगितलं होतं की त्यांच्या इकडं कढी वेगळी करतात जराशी म्हणून, जराशी म्हणजे खूपच वेगळी करतात, जशी आम्ही करतो ना तशी ते नाहीत करत. तर म्हणलं चला आम्ही ताकाची कढी कशी करतो हे पण तुम्हाला एकदा दाखवा. तर बघा, सामान वगैरे मी सगळं घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला यासाठी लागणारं जे जे सामान आहे ते सगळं तुम्हाला दाखवते. बघा, या भगोन्यातनं मी ताक घेतलेलं आहे आणि त्या ताकात हळद, बेसनाचं पीठ, मीठ आणि थोडंसं जे लाल तिखट असतं ते पण टाकून घेतले. इथे मिरच्या वाटून घेतल्यात मी. इथे आहे सोलून नकलून घेतलेला लसूण, कढीपत्ता आणि पाणी पण घेतलं आहे, कारण ताक जरासं जास्त आंबट आहे त्यामुळे मी याच्यात पाणी घालून घेते. आंबट पण आहे आणि आपल्या घरचं ताक आहे त्यामुळे एकदम घट्ट आणि छान ताक आहे बघा. आणि इथे मी तेल पण गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल आता छान एकदम गरम झाले. हे बघा, काय ना तेल माझ्याकडून जरासं जास्त गरम झालं होतं त्यामुळे मी गॅस 2 मिनटासाठी बंद केला आहे. माझ्या लक्षात नाही आलं, तेल वरी ठेवले आणि गॅस एकदम फुल स्पीडमध्ये होता, त्यामुळे मी काय केलं आहे की गॅस बंदच राहू देऊन मग त्या तेलात जिरे टाकलेत, म्हणजे जिरे करपणार नाहीत. आणि आता मी गॅस चालू करते. जेव्हा आपले जिरे तडतडतील त्यानंतर हे जे वाटलेल्या मिरच्या आहेत हे आपल्याला तेलात टाकायच्या आहेत. आणि मिरच्या टाकण्याआधी ना जिरे तडतडल्यावर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे जो आपण नकललेला लसूण आहे तो, आणि सोबतच घालायचा आहे कढीपत्ता.
आणि गॅस मी बारीकच राहू दिला आहे, नाहीतर काय म्हणजे आपण जो लसूण टाकला आहे तो करपण, त्यामुळं. नंतर वाटलेली मिरची थोडीच टाकते मी, जास्त टाकत नाही. आणि तुम्हाला जसं तिखट खायला आवडतं त्यानुसार ह्याच्यात मिरची टाकू शकता. आणि बघा आता माझी सगळी घरातली कामं पण झालेली आहेत. हे आपलं किचन आहे. आणि मिरची पण आता छान परतली बघा. आणि फक्त आता मी गॅस फुल करते. आणि हे जे ताक आहे, मसाला वगैरे सगळं टाकून याच्यात बनवलेलं, हे आपण याच्यात टाकून घेऊयात. पातेल्यात ना थोडंसं पाणी घेऊन मी आणखीन थोडंसं पाणी टाकते याच्यात. जास्त पण कढी घट्ट नको व्हायला, कारण आपण ह्याच्यात बेसन पीठ टाकलेले, त्यामुळे कढी जास्त घट्ट होऊ शकत. बस. आणि फक्त आता ना आपली ह्याला ही कढी फुगू द्यायची, ह्याला उकळी वगैरे येऊ देऊ नका, नाही तर कढीची सगळी जी चव आहे ती सगळी चव जाईल. तरी पण मला ना थोडंसं ह्याच्यात तेल जास्त झाल्यासारखं वाटायला बघा. दिसायला तर कढी भारी दिसायला लागली आणि खायला पण भारी लागते बघा. आणि इथं बघा आपली कढी पण आता एकदम मस्त फुगली आहे. आणि काय आहे ना की माझ्याकडनं मग अशी मीठ थोडंसं कमी झालं होतं, त्यामुळे मी थोडंसं मीठ घालते याच्यात. आणि इथं हलवून पण घेते. तरी पण बघा मला कढी घट्टच वाटते अजून पण. काही नाही, तुम्हाला पण जर अशी कढी घट्ट वाटत असेल ना तर पाणी घालून घ्या ह्याच्यात. आता बरी आहे.
वरून पाणी घातल्यामुळं मी नंतर थोडंसं आणखीन मीठ टाकलं ह्याच्यात आणि एक 2 मिनटं ठेवलं की आपली कढी पण तयार होईल. हे बघा कसली भारी दिसते ना. तर बघा आता मी बनवलेली कढी पण एकदम मस्त फुगली आहे आणि आता मी गॅस पण बंद केला आहे. ताट झाकून घेते. आणि भात तर मी आधीच बनवून ठेवला होता, मस्त जिरे राईस. तर भात झाला आहे, कढी पण झाली आहे. आणि मी सध्या दुपारी कढी बनवते बघा, कारण सकाळी स्वयंपाक बनवला होता, मम्मीने भाकरी बनवल्या होत्या, मी 2-4 चपात्या बनवल्या होत्या आणि बटाट्याची भाजी पण बनवली होती. पण भाकरी आणि चपात्या या दोन गोष्टी आहेत, पण भाजी जी आहे ते आम्ही सकाळी खाण्यापुरतीच बनवली होती, कारण दुपारी कढी करण्याचा आधीच बेत ठरलेला होता. मम्मीने सांगितलं होतं की आज दुपारच्या जेवणासाठी मस्तपैकी कढी बनवून ठेव, त्यासाठी मग मी कढी आणि भात दोन्ही पण बनवलेले आहे. तर चला, तुमच्या इकडे कढी कशी बनवतात, कशा पद्धतीने बनवतात हे पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि मी जशी कढी बनवते ती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण.